वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
नाही. आम्ही तिथं हे मस्तक का घासतो? कारण बाबांच्या चरणांचं आचरण तेवढं पवित्र होतं, म्हणून या मस्तकाला पावित्र्य आणण्याकरता त्या बाबांच्या पायावर मस्तक ठेवलंच पाहिजे हजारो वेळा. फायदा फार गोड आहे. तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव
आपे आप तेने भेटे देव, आपे आप तेने भेटे देव.
संता पायी माथा ठेविता सद्भावे तेने भेटे देव.
आपे आप तेने भेटे देव, आपे आप.
संता पायी माथा ठेविता सद्भावे तेने
भेटे देव, आपे आप तेने भेटे देव, आपे आप.
संता पायी माथा ठेविता सद्भावे तेने भेटे देव. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संता तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवा. प्रणिपात महत्वाचा आहे. तनुमनु जीवे चरणासी लागावे, बस चरणासी लागावे हा मुद्दा ध्यानात ठेवा. विठाला
विठ्ठल विठ्ठल.
आणि आपलं मस्तक पायावर लागलं ना, त्यांचा हात आपल्या डोक्यावर पडत असतो. मग अशी नाना महाराज आम्ही दर्शनाला गेलो, आम्ही फोटो घेत होतो. मी बाबांच्या डाव्या हाताला झालो, महाराज उजव्या हाताला झाले. एक फोटो झाल्यावर मी महाराजांना म्हणलं, तुम्ही डावीकडून व्हा, प्रत्येक वेळेला तुम्हीच उजवा हात घेऊ नका डोक्यावर, <laughs> आम्हालाही थोडासा घेऊ द्या. बाबांचा असा हात होता, तो वरद हस्त असतो आणि त्या वरद हस्तातून काही किरण आपल्या मस्तकापर्यंत येत असतात. आपलं मस्तक त्या योग्यतेचं बनवा, तो हात आपल्या मस्तकावर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि हात मस्तकावर पडला रे बुवा, हात ठेविला मस्तकी प्रसाद देवनी केले. ज्ञानेश्वरीतली एक गोड ओवी सांगतो. मगाशी आमचे एक मेडिकलवाले भाऊ होते, ते म्हटले झी टॉकीजवर तुम्हाला पाहताना तुमच्या मुखातल्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकताना डोळे भरून येतात. बस म्हटलं, महाराष्ट्रात एका श्रोत्यानं जरी आमच्या ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचं कौतुक केलं तरी आम्ही पाठ केलेल्या ओव्या आणि आम्ही ज्ञानेश्वरीची केलेली सेवा कुठंतरी कामाला आली असं म्हणायचं. महाराज सवय ठेवा, ओव्या ऐकायची पण सवय ठेवा. काय सगळीच कीर्तनं लागतात लोकांना, कालचंही लागतं आजचंही लागतं, सगळीच पाहिजे, पण त्यातही गाथा ज्ञानेश्वरी सांगणाऱ्यांकडे थोडं लक्ष देत जा, सवय ठेवा ऐकायची. महाराज एका महाराजानं मला इत-, इतकी खंत वाटली महाराज. मी त्याला म्हणलं अरे तुझं वय आहे आता, सु काय तुझं पण तिशीच्या आत पस्तीशीच्या आत आहे तू, ठरवलं तर तू आणखी दीड एक हजार ओव्या ज्ञानेश्वरीच्या पाठ करू शकशील. काय ते मिक्सरच्या गोष्टी सांगतो कीर्तनात म्हणलं, काय <laughs> ओव्या गिव्या सांग ना म्हटलं. हे बाबा म्हणला लोक ओव्याच ऐकत नाहीत, बुटाडच आणेल म्हणलं. तू सांगायला सुरू कर, लोक ऐकतील. तू सांगितलं, तू पाठच नाही केल्या तर लोक ऐकतच नाही. बायकोनं सुंदर भाजी केली, पिठलं पिठलं हटलं, पण असं सुंदर हटलं, आणि हे नवरा म्हणू लागला हे, मी पिठलंच खात नाही. बायको म्हणली ह्याच्या आधी खाल्लंस का? <laughs> कधीच नाही. मग तुला कोणी सांगितलं आवडत नाही म्हणून? खायन मग सांग आवडत नाही म्हणून. दहा पाच वेळा ज्ञानेश्वरीच्या ओव्या सांग आणि मग ठरव लोक ऐकतात का नाही ऐकतात. हे गोड ओवी आली डोळ्यापुढं म्हणून सांगतो. ते हात डोक्यावर पडल्यास काय होतं? महावाक्याचे निनावे गुरुकृपेचे निथावे, माथा हात ठेविला नोहे थापटीला जैसा. ते हात ठेवणं हात ठेवणं नसतं, थापटणं असतं, आणि मुखातलं शब्द शब्द नसतात, ते महावाक्य असतं. तुका म्हणे खरे झाले एका बोले संतांच्या. दुसरी एक ओवी ऐका. तो दिठिवा जयावरी झळके, माथा पद्म करू पारखे, तो जीवची परी तुके महेशेशी. जीवाला सुद्धा देवत्वाचा दर्जा देण्याचं सामर्थ्य सद्गुरूंच्या हातामध्ये असतं. फक्त मस्तक त्या लायक बनवून तिथं आपण गेलं पाहिजे. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका महाराज, साधूचा हात माणसाच्या डोक्यावर पडल्यावर कल्याण होईल नवल नाही, जनावराच्या डोक्यावर हात पडला तरी त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. फार मोठं उदाहरण आहे आपल्याकडं. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरिला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरिला. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप दरुषणे हरे ताप, साधकाचा माय बाप दरुषणे हरे ताप. हात ठेवला महाराज नुसता रेड्याच्या डोक्यावर. ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, ओंकार हा शब्द प्रणवाचा. बस एका हातानं म्हैसीपुत्रामुखे बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनिया. बोलला की नाही रेडा? बघा हात ठेवला की रेडा, हाताचं सामर्थ्य आहे. एक जण मला म्हटला रेडा कुठं बोलतो का? मी म्हणलं नाही बोलत. आणि खरंच आहे, रेडा बोलतो का? नाही बोलत. खरड्याचे रेडे बोलतात का? नाही बोलत. आमच्या परळीचे तर नाही बाबा बोलत. आणि तुम्ही बोलल म्हणून समोर जाऊ पण नका, शिंगावर घेतेत, बोलत नाहीत. रेडा बोलतच नाही महाराज. मग तुम्ही कीर्तनात सांगता त्याचं काय? मी म्हणलं वेड्या माणसा, मी रेडा बोलला सांगितलंच नाही, रेडा बोलवला म्हणून सांगितलं. बोलणारा कोण आहे पाहू नको, बोलवणारे कोण आहेत ते पहा. अरे तो जिवंत रेडा होता. दगडाचा नंदी असताना माऊलीनी पाठीवर हात टाकला असता तर तो दगडाचा नंदी सुद्धा वेद बोलला असता. बोलणाराकडे पाहू नका, बोलवणाराच्या हाताकडे पहा. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला पटकन उत्तर द्या, बसलेल्यापैकी रेडा व्हायची इच्छा आहे का कोणाची? नाही. बरं, उत्तर चुकलं बरं का. <laughs> गाढव गाढव व्हायचंय कोणाला? तुम्ही सांगू नका, मी सांगतो. हाच प्रश्न बाबा मला जर साक्षात देवानं विचारला असता, बुवा तुला गाढव रेडा बनवायची माझी इच्छा आहे, मी देवाला म्हटलं असतं का नाही देवा, तुझी इच्छा मी कोण मोडणार, मला रेडाच कर, फक्त माझी एक विनंती आहे, मला रेडा करताना इथला तिथला करू नको, मला रेडा करताना पैठणचा कर. मी पाण्याची पखाल पाठीवर घेऊन रेड्याच्या वेशात माऊलीच्या पुढे गेलो पाहिजे, माऊलींनी त्यांचा सिद्ध हस्त माझ्या पाठीवर टाकला पाहिजे आणि मला वेद बोलायची आज्ञा केली पाहिजे आणि माऊलींच्या कृपेनं माझ्या मुखातून वेदाच्या रुचा बाहेर पडल्या पाहिजे. देवा, माऊलीचा हात पाठीवर पडून मला वेद बोलण्याची संधी मिळणार असेल, एक दोन जन्म नको, इथून पुढचे तीन जन्म मला रेड्याचे मिळाले तरी चालते. मी रेडाच नाही, मी गाढव व्हायला सुद्धा तयार आहे. फक्त ते गाढव इथलं तिथलं नसलं पाहिजे, भगवानगडाच्या पायथ्याशी असलेल्या खरवंदी नावाच्या गावाचं असलं पाहिजे. आणि एकनाथ महाराज यमुनोत्री गंगोत्रीवरनं पाण्याची कावड घेऊन तिथं आले पाहिजे आणि मी हरिहर तीर्थाच्या ठिकाणी तहानेनं व्याकुळ होऊन गाढवाच्या रूपात लोळत असलो पाहिजे. नाथ बाबा माझ्या जवळ आले पाहिजे, त्यांच्या अमृत कलशातलं अमृत जल त्यांच्या अमृत हातानं त्यांनी माझ्या मुखात टाकलं पाहिजे. नाथांच्या हातच्या अमृत कलशातल्या अमृत घोटाचे दोनच घोट मला प्यायला मिळणार असतील देवा, तर इथून पुढचे पाच जन्म मला गाढवाचे मिळाले तरी चालले. मी गाढवच नाही, मी कुत्रा व्हायला सुद्धा तयार आहे. फक्त तो कुत्रा इथला तिथला नसला पाहिजे, तो बारशीचा असला पाहिजे.
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.